आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे धनंजय मुंडे साहेब यांनी मौन सोडलेलं आहे आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. सर्व जगजाहीर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे काही आता सांगितलेलं आहे, सर्व महाराष्ट्राला, बीड जिल्ह्याला उत्सुकता लागली होती की सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी आज 10 ते 15 दिवस झालं बीड जिल्ह्यामध्ये मसाजोग येथे केज तालुक्यातील जे काही संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही खुलासे होत आहेत, आरोपींचे नावं डिक्लेअर होत आहेत आणि त्यामध्येच मुख्य नाव जे समोर येतंय त्याविषयी संपूर्ण खुलासा धनंजय मुंडे यांनी आज केलेला आहे. आणि दुपारी सभागृहामध्ये हिवाळी अधिवेशन विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण अहवाल सादर केला. त्यामध्येच आता धनंजय मुंडे यांनी पहिली प्रतिक्रिया मीडिया समोर दिलेली आहे. धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलेलं आहे की दूध का दूध पाणी का पाणी लवकरच सर्वांना कळेल आणि माझे निकटवर्ती असोत किंवा कोणीही असोत, माझे कार्यकर्ते असोत, निकटवर्ती असोत, कोणीही असो, जे कोणी यामध्ये दोषी सापडतील त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी मी प्रयत्न स्वतः करील, असं धनंजय मुंडे साहेब यांनी आताच स्टेटमेंट दिलेलं आहे. धनंजय मुंडे पुढे बोलत असताना म्हटले की देवेंद्र फडणवीस, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये जो काही अहवाल सादर केला त्यामध्ये सर्व त्यांनी डिक्लेअर सांगितलेलं आहे की यामध्ये आम्ही CID कडे केस दिलेली आहे, SIT team declare केलेली आहे, त्यामध्ये जे अधिकारी आहेत ते बारकाईने चौकशी करतील, बारकाईने अहवाल पुरावे सर्व काही जमा करतील आणि त्यानुसार जे कोणी मुख्य आरोपी सापडतील हे तात्पुरत्या तिथल्या तिथं वादातून हे प्रकरण घडलेलं आहे का यामध्ये कोणाचा हात आहे, यामध्ये सुद्धा धनंजय मुंडे साहेब यांनी डिक्लेअर केलेलं आहे की या प्रकरणामध्ये जे काही खुलासा होईल त्यामध्ये कोणालाही सुट्टी मिळणार नाही, सर्वांना फाशीची शिक्षा मिळेल यासाठी मी स्वतः प्रयत्न करेल. आणि राहिला विषय विरोधी पक्षाचा, विरोधी पक्षातून कोणी काय बोलावं हे आपल्या हातचं नाही, तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. मी हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये हजर नसल्यामुळे त्यांनी माझ्याकडे बोट दाखवलेला आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. ह्या तिथल्या तिथल्या वादातून, खंडणीच्या वादातून हे घटना घडलेली आहे. यामध्ये कोणालाही नाव दोष ठेवणं हे चुकीचं आहे. जोपर्यंत आपल्याला पुरावे सापडत नाहीत तोपर्यंत कोणालाही आपण दोषी करार देऊ शकत नाहीत. SIT team आणि CID कडे आता ही केस गेलेली आहे. बीड जिल्ह्याला लवकरच IPS सुद्धा तरुण तडफदार देण्यात येणार आहे आणि लवकरच या निर्घृण हत्येप्रकरणी अहवाल सादर होईल असं धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलेलं आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुपारी सभागृहामध्ये दूध का दूध पाणी का पाणी असा अहवाल सादर केलेला आहे. मी वेगळं सांगायची गरज नाही असं त्यांनी सांगितलं. आणि सर्व आरोपी त्यामधील 3 ते 4 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. 2-3 आरोपी लवकरच ते सुद्धा पकडण्यात येतील आणि त्यांच्या मागे जर कोणी सूत्रधार असेल तर त्याला सुद्धा जेल बंद करण्यात येईल आणि कठोर शिक्षा देण्यात येईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि ज्या वेळेला मीडियांनी धनंजय मुंडे साहेब यांना विचारलं की वाल्मिक अण्णा कराड यांचं खंडणीमध्ये नाव देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेलं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात येईल असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्यावेळेला धनंजय मुंडे साहेब म्हणले की वाल्मिक अण्णा कराड हे माझे निकटवर्ती आहेत हे सर्वांना जगजाहीर माहिती आहे, परंतु खंडणी हे प्रकरण वेगळं आणि संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणारे टीम हे मुख्य आरोपी वेगळे आहेत. जर कराडांचा हात जर त्या 7 जणांकडे असेल, कॉल रेकॉर्डिंग असेल, व्हिडिओ फुटेज असतील आणि त्यांचा जर हात असेल तर त्यांना सुद्धा सोडण्यात येणार नाही असं धनंजय मुंडे साहेब यांनी स्पष्ट स्टेटमेंट दिलेलं आहे. विरोधी पक्षनेते काय बोलतील त्यामध्ये तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी कितीही बोट केले तरी ते राजकीय खेळी करण्याचं कारस्थान करत आहेत. त्यांना सरपंच संतोष देशमुख या भावाच्या हत्येबद्दल कोणाला काही पडलेलं नाही. माझं सुद्धा अंतःकरण भरून आलेलं आहे आणि माझ्या सुद्धा हृदयाची तार तार होत आहे. अशी हत्या माझ्या बालेकिल्ल्यात अशी घटना होते हे मला सुद्धा आश्चर्य आहे आणि मला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला आहे असं धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितलं. आणि यामध्ये बोलत असताना सांगितलं की सरपंचाचा भाऊ आणि अधिकारी, पोलीस अधिकारी आणि तो दोषी घुले या तिघांचा व्हिडिओ फुटेज सापडलेला आहे एका हॉटेलमध्ये चहा पित असताना. नेमकं त्या बैठकीमध्ये यांचं बोलणं संभाषण झालं काय आणि ठरलं काय आणि तिथून पुढे 2-3 दिवसानंतरच ही घटना घडली. याचा तपास SIT CID आता करील आणि जे काही समोर उघड होईल त्यानुसार जे सर्व दोषी असतील त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात येईल आणि कठोर शिक्षा देण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेल. यामध्ये कोणालाही माफी मिळणार नाही, कारण ही घटनाच अशी घडली की माझ्या देशमुख परिवारावरती असा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे की अशी निर्घृण हत्या करताना थोडा देखील माणुसकीची जाणीव कशी दाखवली नसेल असं सर्व स्टेटमेंट धनंजय मुंडे साहेब यांनी आता मीडियासमोर दिलेलं आहे. आणि पुढे बोलत असताना त्यांनी सांगितलं की लवकरच 2 ते 3 दिवसामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. कोणीही संशय शंका घेण्याचं कारण नाही. जे कोणी दोषी असतील त्यांना लवकरच कठोर शिक्षा देण्यात येईल आणि देशमुख परिवाराला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही महायुती सरकार करणार आहोत, असं धनंजय मुंडे साहेब यांनी आता लाईव्ह स्टेटमेंट मीडिया समोर.